khed alandi विद्यमान आमदार dilip mohite patil राष्ट्रवादीच्या फुटीत अजितदादांना साथ दिली, पण लोकसभेला काही तुतारीच्या विरोधात मतदारसंघातून लीड देता आलं नाहीये. थोडक्यात मोहिते पाटलांची आमदारकी येणाऱ्या विधानसभेला आधीच काटावर आहे. पण आता शरद पवारांनी बंड केलेल्या आमदारांना सांगून पाडायचं असा जणू चंग बांधलाय. त्यासाठी त्यांनी मोहिते पाटलांचा सांगूर कार्यक्रम करण्यासाठी khed alandi vidhan sabha मतदारसंघात एक नवा मोहरा शोधलाय. तालुक्यातील मोठं प्रस्थ असणाऱ्या मोहिते पाटलांना यंदा अजितदादा आपली ताकद लावून निवडून आणतील का? मोहिते पाटलांच्या विरोधात मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी नक्की कुणी कुणी दंड थोपटलेत? आणि या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन खेड आळंदीत यंदा कुठला नेता आमदारकीचा गुलाल लावतोय त्याचाच हा स्पेशल रिपोर्ट. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. पुणे नाशिक हायवेला लागून असणारा khed alandi हा विधानसभा मतदारसंघ म्हणून दोन हजार नऊ ला अस्तित्वात आला. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या देवाची आळंदी, निमगाव दावडीचा खंडोबा, कनेर सरची देवी अशी तीर्थक्षेत्र, भामा आसखेड आणि चासक मान ही धरणं, भुईकोट भोसगिरी, भुईकोट भोरगिरी आणि देवतोरणे किल्ला असा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा या मतदारसंघाला लाभलाय. Chakan M I D C याच खेड आळंदीत येत असल्यानं अनेक स्थलांतरित मजूर, वाहतुकीची कोंडी आणि औद्योगिक वसाहतीसाठी हा मतदारसंघ ओळखला जातो. पण या मतदारसंघाच्या निर्मितीनंतरच म्हणजेच दोन हजार नऊच्या पहिल्या वहिल्या निवडणुकीत इथून राष्ट्रवादीच्या दिलीप मोहिते पाटलांनी आमदारकी पटकावली. राष्ट्रवादी पक्षाला मतदारसंघात चांगला बेस मिळवून दिला. पण वाढत्या शहरी पट्ट्याच्या वाढलेल्या अपेक्षा मोहिते पाटलांना काही पूर्ण करता आल्या नाहीयेत. त्यामुळं khed alandi मतदारसंघातील मतदारांचा मोठा भ्रमनिरास झाला. रखडलेली कामं, सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांच्या वाढलेल्या महत्वाकांक्षा, मतदारांना गृहीत धरणं या सगळ्याचा परिणाम असा झाला की दोन हजार चौदाच्या लोकसभेला राष्ट्रवादीचे उमेदवार devdatta nikam हक्काच्या khed alandi vidhan sabha मतदारसंघातून पिछाडीवर गेले. हा जितका राष्ट्रवादीचा पराभव होता तितकाच तो मोहिते पाटलांचाही होता. अर्थात या सगळ्याचं रिफ्लेक्शन विधानसभा निवडणुकीतही पाहायला मिळालं. युत्या आघाड्या वेगवेगळ्या झाल्या आणि यातच मतविभाजनाचा फटका विद्यमान आमदार मोहिते पाटलांना बसला. राष्ट्रवादीसाठी बालेकिल्ल्यातच हा मोठा धक्का होता. दोन हजार चौदाला इथून पहिल्यांदाच suresh gore यांच्या रूपानं शिवसेनेचा भगवा मतदारसंघात फडकला. आमदार खासदार शिवसेनेचेच असल्यानं khed alandi येत्या काळातही राष्ट्रवादीच्या हातातून निसटणार की काय अशी परिस्थिती होती. पण maratha kranti morchaला लागलेलं हिंसक वळण, रिक्षा चालकाला केलेली बेदम मारहाण आणि atul deshmukh हे खेड आळंदीत नव्याने उदयास आलेलं नवं नेतृत्व या सगळ्यातून पुन्हा मतदारसंघाच्या चाव्या राष्ट्रवादीच्या हातात आल्या.
dilip mohite patil पुन्हा दुसऱ्यांदा आमदार झाले. शिवसेनेचे गोरे पराभूत झाले, पण अपक्ष लढत दिलेल्या अतुल देशमुखांनी तब्बल एकोणीस फेऱ्यांपर्यंत दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतल्यामुळं त्यांनी मतदारसंघातील प्रस्थापितांना धक्का दिला. पुढं महाराष्ट्रातील बदलत्या समीकरणाचा इम्पॅक्ट खेड आळंदीवरही बघायला मिळाला. राष्ट्रवादीच्या फुटीत dilip mohite patil यांनी अजितदादांना साथ दिली, पण विधानसभेला तिकीट कुणाला द्यायचं हा मोठा पेच निर्माण झालाय. आता हे सगळं प्लस मायनस डोक्यात घेऊन लोकसभेलाही महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी मोठं लीड देण्याचा मोहिते पाटलांनी घोषणा करूनही इथून अमोल कोल्हेंचीच गाडी पुढे राहिली. यातून एक गोष्ट क्लिअर होते, ती म्हणजे मोहिते पाटील याही टर्मला पुन्हा एकदा डेंजर झोनमध्ये आहेत. त्यात आघाडीला असणारा उमेदवारीचा स्पेस लक्षात घेता atul deshmukh यांनी sharad pawar गटात नुकताच प्रवेश केला. त्यामुळे खेड आळंदीची येणारी विधानसभा निवडणूक मोहिते पाटील विरुद्ध atul deshmukh अशीच होणार असल्याचं जवळपास कन्फर्म आहे. शरद पवारांच्या बाजूने असणारं सहानुभूतीचं वारं, ठाकरेंच्या शिवसैनिकांची ताकद, दुखावला गेलेला राष्ट्रवादीचा जुना केडर, मुस्लिम आणि दलित मतांचा बसणारा फटका, लोकसभेला विरोधात गेलेला कौल आणि देशमुखांची मतदारसंघातील ताकद हे सगळं गणित जुळवलं तर मोहिते पाटील यांच्यासाठी आमदारकी टफ जाणार आहे. atul deshmukh यांची मतदारसंघातील ताकदही वाखाणण्याजोगे आहे. दोन हजार एकोणीस मध्ये अपक्ष निवडणूक लढवून त्यांनी त्याचा ट्रेलर मतदारसंघातील प्रस्थापितांना दाखवला होताच. मतदारसंघातील ग्रामपंचायत, सोसायटी, कृषी उत्पन्न बाजार समिती अशा सगळ्या पातळ्यांवर निर्णय आणि राजकीय खेळी atul deshmukh करत असतात. बैलगाड्या शर्यतींपासून ते लग्न समारंभापर्यंत पब्लिक टच मध्ये राहण्यात ते सध्या सर्वात जास्त आघाडीवर आहेत. त्यात शरद पवारांकडून येणाऱ्या विधानसभेला बळ मिळणार असल्यानं यंदा खेड आळंदीमध्ये atul deshmukh यांचा विजय जवळपास कन्फर्म समजला जातोय. पण यासोबतच भाजपकडून sharad butte patil, Shinde गटाकडून aksahy jadhav, Thackeray गटाकडून babaji kale यांची नावं इच्छुकांच्या यादीत असल्यानं येत्या काळात खेड आळंदीच्या राजकारणाला कसं वळण लागतंय हे पाहणं देखील इंटरेस्टिंग ठरणार आहे. मतदारसंघातील बेरोजगारी, चाकण चौकातील ट्रॅफिक, सांडपाणी आणि शहरी विकास कामं हे प्रश्न येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात सर्वात जास्त हायलाइटमध्ये असणार आहेत. बाकी खेड आळंदीत यंदा आमदार कोण होतोय, dilip mohite patil की atul deshmukh? तुमचा कौल कुणाच्या पाठीशी ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.